अनेक रिक्षा व्यावसायिक गणरायाची सेवा म्हणून दरवर्षी गणेश भक्तांना मोफत रिक्षा सेवा देतात. त्यामध्ये काही मुस्लिम बांधवांचाही पुढाकार असतो. यंदा महाराष्ट्र रिक्षा सेनेच्या पुढाकारातून पंधरा रिक्षा चालकांनी आज मोफत रिक्षा सेवा दिली. त्यासाठी राज्य नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी सहकार्य केलं. गणेश उत्सव हा महाराष्ट्रातील प्रमुख सार्वजनिक उत्सव आहे. कालपासूनच घरोघरी गणेश मूर्ती न्यायला सुरुवात झाली. कुंभारवाड्यापासून दूर राहणाऱ्या गोरगरिबांना गणेशमूर्ती हातातून चालत नेणं त्रासदायक ठरतं. अशावेळी कोल्हापुरातील काही रिक्षाचालक गणेश भक्तांसाठी मोफत रिक्षा सेवा देतात. राज्य नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष राजेश क्षीरसागर आणि महाराष्ट्र रिक्षा सेनेच्या वतीनं यावर्षी मोफत रिक्षा उपक्रमाचं आयोजन केलं. महाराष्ट्र रिक्षाचालक सेनेचे शहर प्रमुख अल्लाउद्दीन नाकाडे, उद्योजक इजाज नाकाडे यांच्या पुढाकारातून पंधरा रिक्षा व्यावसायिकांनी आज गंगावेश, पापाची तिकटी, बापट कॅम्प, शाहूपुरी कुंभार गल्ली इथून शहराच्या कानाकोपऱ्यात गणेश भक्तांना मोफत सेवा दिली. यावेळी युवा सेनेचे पश्चिम महाराष्ट्र सचिव ऋतुराज क्षीरसागर, अजित राडे, बबलू शिंदे, अजय पोळ, अक्रम शेख, सुनील जाधव, अमजद नाकाडे, फिरोज पठाण यांच्यासह रिक्षा चालक मालक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान सोनतळी इथल्या राजेंद्र शिंदे यांनी तर भाड्यानं रिक्षा घेऊन दिवसभर वीस गणेश भक्तांना मोफत रिक्षा सेवा दिली. गंगावेश परिसरातून शहराच्या कानाकोपऱ्यात घरगुती गणेश मूर्ती पोहोचवण्याची सेवा ते गेली बारा वर्ष देत आहेत. मुलगा गजाननचा जन्म गणेश चतुर्थीला झाला होता, त्यामुळे गणेशाची सेवा करण्याच्या भावनेतून त्यांनी हा उपक्रम सुरू ठेवलाय. त्यासाठी त्यांना दोन ते तीन हजार रुपये खर्च येतो, पण पदरमोड करून राजेंद्र शिंदे दरवर्षी मोफत रिक्षा सेवा देत असतात.